बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या घरातील मृत व्यक्तींचे फोटो नक्की कुठे लावावेत, कोणत्या दिशेला लावावेत. बरेच जण सांगतात की दक्षिण आणि उत्तर या दोन दिशा ज्या आहेत त्या मृत व्यक्तींचे फोटो लावण्यासाठी योग्य आहेत, परंतु यापैकी कोणत्या दिशेला नक्की मृत व्यक्तींचे फोटो लावायला पाहिजे, तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या ठिकाणी मृत व्यक्तींचे फोटो ठेवू नयेत आणि त्याचबरोबर कोणत्या अशा व्यक्ती आहेत किंवा कोणत्या अशा मृत व्यक्ती आहेत की ज्यांचे फोटो आपण घरामध्ये लावू नयेत, तर हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपले पूर्वज म्हणजे आपले आजी आजोबा, पणजोबा, पणजी हे जे लोक आहेत जे आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि त्यांनी आपल्यासाठी खूप कष्ट करून, वेदना सहन करून, आपल्यासाठी त्रास सहन करून आपल्याला इथपर्यंत आणलेलं आहे, अशा व्यक्तींचे फोटो आपल्या घरामध्ये ठेवणं महत्त्वाचं आहे. बरेच जण असं सुद्धा सांगतात की पूर्वजांचे फोटोज घरामध्ये ठेवू नका, पण हे अत्यंत चुकीचं आहे. कारण असं जर केलं तर नक्कीच आपल्या घराला पितृदोष लागतात. कारण आपले पूर्वज जे आहेत त्यांची आठवण म्हणून आपण 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृदोष लागत असतात. तर मग त्याच्यामुळे आपण आपले पितर जे आहेत, आपले पूर्वज जे आहेत त्यांचे फोटो आपल्या घरामध्ये ठेवायला हवेत. आपण त्यांची वर्षानुवर्षे सेवा करायला हवी. तर सेवेमध्ये आपण पितृ पंधरवाडा जो येतो त्याच्यामध्ये आणि अमावास्या तिथीला त्यांची सेवा करू शकतो. आणि फोटो जो आहे तर कोणत्या व्यक्तींचा ठेवायला नको, अशा मृत व्यक्ती की ज्यांचं अपघाती निधन झालेलं असेल, म्हणजे ॲक्सिडेंटल केस असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीने आत्महत्या केलेली असेल किंवा मग लहान वयामध्ये गेलेल्या ज्या व्यक्ती असतात तर त्यांचे फोटो शक्यतो आपल्या घरामध्ये लावू नये. अशा व्यक्तींचे फोटो असावेत आणि ते जपून ठेवावेत आणि जेव्हा पितृ पंधरवाडा येतो तेव्हा त्यांची पूजा जी आहे, सेवा जी आहे ती करायची आहे. पण जे आजी आजोबा किंवा जे आपले कोणी पूर्वज असतील ते आनंदाने म्हातारे झाल्यानंतर गेलेले आहेत, वयोवृद्ध झाल्यानंतर गेलेले आहेत आणि आनंदाने गेलेले आहेत, तर अशा व्यक्तींचे फोटो जे आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायचे आहेत, घरामध्ये लावायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं पहिलं स्थान जे आहे ते देवघरामध्ये त्यांना लावू नका. पूर्वीच्या काळामध्ये आपण बघायचो की देवांचे फोटो आणि पूर्वजांचे फोटो एकाच लाईनमध्ये खूप सारे देवांचे फोटो आणि पूर्वजांचे फोटो असायचे, पण हे आता पूर्णपणे चुकीचं आहे असं शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि पूर्वीच्या काळामध्ये थोडीशी शास्त्राबद्दलची काही माहिती जी आहे ती माहीत नसल्या कारणामुळे किंवा मग इतर काही कारणांमुळे फोटो जे आहे ते तिथे लावायचे. पण हल्लीच्या काळामध्ये देवांचे सुद्धा फोटो आपण भिंतीवरती टांगत नाही किंवा भिंतीवरती लावतच नाही. जर तुम्हाला फोटो लावायचे असतील तर ते देवघरामध्ये ठेवू नका किंवा पूर्वजांचे जे फोटो आहे ते देवघरामध्ये ठेवू नका. तर उत्तर आणि दक्षिण या दोन दिशा आहेत, यांच्यामध्ये खूप जणांचं कन्फ्युजन आहे की ह्या कोणत्या दिशेला नक्की आपल्या पूर्वजांचा फोटो असावा. तर उत्तर दिशेला आपल्या पूर्वजांचा फोटो जो आहे तो आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून त्यांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होईल. याला कारण काय की दक्षिण दिशेला यमलोक आहे आणि या यमलोकाकडे वाटचाल करणारा फोटो म्हणजे या यमलोकाकडे ते सतत बघत राहतील. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या पूर्वजांचा फोटो जो आहे तो उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशेची जी भिंत आहे तिच्यावरती तुम्ही हा फोटो लावा आणि ह्या फोटोचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेला होईल. अशा पद्धतीने आपल्याला हा फोटो जो आहे तो लावायचा आहे, कारण यमलोक हे दक्षिण दिशेला आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांची अमावस्येला पूर्वजांसाठी आपल्याला दिवा नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर रोज शक्य असेल तर तुम्ही रोज करू शकता किंवा पितृपंधरवडा जेव्हा असतो तेव्हा तुम्ही आपल्या पूर्वजांची सेवा जी आहे ती नक्की केली पाहिजे, कारण आपले पूर्वज ज्यांनी आपल्यासाठी कष्ट केलेले आहेत आणि इथपर्यंत आपल्याला आणलेलं आहे त्यांची काहीतरी आठवण आपल्या घरामध्ये असायला हवी. बरेच जण असं सांगतात की आपल्या घरामध्ये पूर्वजांचे फोटो ठेवू नका, पण हे अत्यंत चुकीचं आहे. आपण फोटो ठेवायचे आहेत, पण तुम्ही जर उत्तर दिशेला ठेवत असाल, उत्तर दिशेला लावत असाल आणि त्यांचं तोंड दक्षिण दिशेकडे होत असेल तर अशा वेळी तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते, कारण आपले पूर्वज जे आहे ते बरोबर दक्षिण दिशेनेच आपल्याकडे येतात आणि त्यांचे स्वतःचेच फोटो जेव्हा त्यांना दिसतात किंवा दिसतील तेव्हा त्यांना समजेल की आपली ह्या घरामध्ये काहीतरी आठवण म्हणून आपले जे नातवंड आहेत किंवा जे आपले मुलं आहेत ते आपली आठवण काढत आहेत, आठवण ठेवत आहेत, याच्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि त्यांनासुद्धा आपले स्वतःचे फोटो लावलेले आहेत हे बघून त्यांनासुद्धा बरं वाटतं की आपले मुलं जे आहेत ते आपली आठवण काढतात, आपली सेवा करतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरामध्ये उत्तर दिशा जी आहे त्या उत्तर दिशेला आपल्या पूर्वजांचे फोटो लावायचे आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड होईल अशा पद्धतीने ते लावायचे आहे. आणि जे व्यक्ती लवकरच गेलेले आहेत, अपघाती मृत्यू आहे, तर अशा व्यक्तींचे पंधरवाड्यामध्ये पितृपंधरवडा जेव्हा असतो तेव्हा फोटो काढायचे, त्यांची सेवा जी आहे ती करायची आणि ते पुन्हा व्यवस्थितरित्या आपल्या घरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही दिशा जी आहे, उत्तर दिशा जी आहे तिला ठेवायची आहे. बाकी मग उत्तर दिशेला तुम्ही कॅलेंडर म्हणा, घड्याळ म्हणा या वस्तू लावू नका, कारण या गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा दक्षिण दिशेकडे तोंड करून होतील आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास काही होईल की नाही माहीत नाही, परंतु ही यमदेवतेची दिशा मानली जाते आणि त्याच्यामुळे नको. आपल्याला जर सांगितलं जातं की पूर्व पश्चिम या दोन भिंतींना तुम्ही लावू शकता, तर आपण कॅलेंडर आणि घड्याळ जे आहे ते या दोन दिशेंना नक्की लावायचं आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथीला आपल्याला पितरांसोबतच आपला जिथे माठ ठेवतो तर ते सुद्धा पितरांचं स्थान मानलं जातं. आपला उंबरठा असेल तर तिथे सुद्धा पितरांचं स्थान मानलं जातं. असं म्हटलं जातं की पितृलोकामध्ये पाण्याची खूप कमतरता आहे आणि या कारणामुळे आपण जर पितरांसाठी पाण्याच्या ठिकाणी दिवा लावणं आणि त्याचबरोबर जेव्हा आपलं मुख्यद्वार आपण सकाळी उघडतो तेव्हा पितरांना पाणी देणं, म्हणजे काय तर मुख्यद्वारावरती पाणी शिंपडणं, त्याच्यामुळे पितृ जे असतात, आपले पितर जे असतात ते तृप्त होतात. तर ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करायला हव्यात. याच्यामुळे पितरांचे आशीर्वाद जे आहेत ते आपल्या घरावरती नेहमी राहतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला समजलं असेल की यांची दिशा जी आहे ती नक्की कोणती आहे. दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.